सकाळ सकाळचा व्ह्यू. किती छान आहे. फ्रेश वाटते, एकदम फ्रेश. इथं बघा, सर्व खेळण्यासाठी आहे. त्याला काय म्हणतात तुम्ही सांगा मला. मला काय आठवत नाही याला काय म्हणतात ते. इथे टेनिस बघ, बॉल खेळायचं. आणि इथं आहे कॅरम. कॅरमच्या काय पूर्ण कवड्या दिसत नाहीत, थोड्याशाच आहेत. माझं सर्व आवरले, आता आम्हाला निघावं लागेल. चला आता आता आम्ही चाललेलो आहे लेफ्ट राईट लेफ्ट राईट करत, मस्त एन्जॉय करत करत. छान वाटणार आहे. निसर्गरम्य वातावरण पण नको का बघा. करा सगळ्यांनी हाय. मस्त आहे निसर्ग.
चला, एवढं काय आहे, प्लेट जायचं.
निसर्गरम्य वातावरण आहे. आम्ही बघत बघत चाललेलो आहे. कसं वाटतंय तुम्हाला? छान वाटतंय का?
हो, खूप भारी वाटतं आम्हाला.
खूप छान वाटतंय ना?
खूप छान वाटतं.
डोंगर डोंगर सगळे. तुम्हाला बॅकने पण दाखवते कसं आहे काय.
मी दिसू हाय?
हो, आमच्या अजून जे आहे फॅमिली ती महाग आहे.
हॅलो, हा.
पूर्ण चढ आहे चढ. आता चढ चढता चढता आम्हाला दम लागणार आहे.
आता खरी मजा येणार आहे.
आता खरी कसरत आहे का?
चला चला, आता कंटाळा खूप येणार आहे मस्त पैकी.
बघा आमची गँग कशी चालली पाठीमागून. सर आणि ते पण आपल्या बरोबरच येतात आता चालत.
थोडं परत 50 कमी झालं असतं चालतं. 200 रुपयात म्हणले 5 जण बसवतो परत शेवट.
त्याच्यातलं ना एका माणसामुळे झालं सगळं.
हो, ती एक लय आगाव होता.
तो लय रिक्षावाला लय भंगार होता एक.
ती एक आगाव होता जरा.
तेच ना
लई गोत त्याला.
बाबा.
काय नाही सर, आपल्याला एक्सप्रेस गाडी आहे डायरेक्ट पुण्याला आणि तिथून पुढे डायरेक्ट आपलं बस आहे.
ए धरू नको की जाईन तशीच रिटर्न माघारी.
मला तर चांगलंच नाही होत मला.
आमचे मॅडम फक्त 5 मिनिटं चालले.
चहा तू फक्त साखर दादा. हो, हॅपी हॅपी बिस्किट आहे का? द्या ना, 4-5 द्या, 4 द्या.
हॅपी हॅपी
हॅपी हॅपीचे 4 द्या.
लाव ना कुठेतरी.
हो, मी नाही बघत 3 पीस.
बाई माझं बॅग. आता आम्ही चाललेलो आहे, उतरलो शिवाजीनगरला आणि आम्हाला माहितीच नाही. आम्हाला असं वाटलं पुणा स्टेशनचीच हे गाडी आहे, पण मध्ये शिवाजीनगरला उतरलेलो आहे. तर आता आम्ही कसं जाणार आहे काय माहिती.
हॅपी जर्नी. चला आता घरी.
कुणालाच माहित नव्हतं शिवाजीनगरला उतरणार आहे म्हणून ना.
नाही ना.
आणि आम्हाला डायरेक्ट उतरवायला आले की उतरा म्हणून शिवाजीनगर आलं. आम्हाला तर पुन्हा स्टेशनला उतरायचं आणि आम्हाला इथं कसं काय उतरायला होतंय. तर ते म्हणले हे शेवटचं स्टेशन आहे.
ती बिझनेस लय पुढे नेते व्हिडिओ ब्लॉग बनवण्याचा.
आ तर
बिझनेसचं बनवायचं आहे.
काय काय
बिझनेस बनवा मध्ये खूप पुढे जातात.
बनवणार ना कंटेंट, नवीन नवीन कंटेंट पाहिजे.
नाही तसं असं टीम मध्ये एक तरी माणूस पाहिजे ऍक्टिव्ह. असं बाहेर गेलो ना ब्लॉग बनवायला एकदम बाहेर.
तर आता सगळेजण आम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी जायचंय. आम्ही दोघे जणी संगत आहेत, पण ह्यांना हडपसरला, ह्यांना तुळजापूरला, त्यांना बारामतीला.
आता इथनं डायरेक्ट स्वारगेटला गाडी पीएमटी जायचं.
आणि आता आम्ही शिवाजीनगरला उतरले. आता इथून आम्हाला कसं जायचं काय माहिती. ह्यांना कुठं सर, तुम्हाला कुठं जायचंय?
सोलापूर.
त्यांना तर सोलापूरला जायचंय. बघा आता कुठून गाड्या भेटणार आहेत काय माहिती. सर, गाड्या कुठून आहेत आता? सर.
चला वर जाऊ दे, वर गेल्या बघू आधी.
सगळेजण लाजायला लागलं ते व्हिडिओ मध्ये बोलायला सगळेजण.
नाही नाही, बोलू शकतो आम्ही. काय बोलायचं?
मग चला बोला. आता इथून गाड्या आहेत का आपल्याला?
हो, आहेत ना. आता आपल्याला PMT जायचं आहे. तिथून आपण स्वारगेटला जाणार आणि स्वारगेटवरून गोइंग टू प्रत्येकाच्या घरी जावा, पण व्यवस्थित जावा, सुरक्षित जावा, सावकाश जावा.
सरांना जायचंय बारामतीला, ह्या दोघींना जायचंय.
हा?
तुम्हाला बारामतीला जायचं ना?
हो, बारामतीला येणार. या तुम्ही पण कधी आला तर या आमच्याकडे. बारामतीमध्ये खूप कंटेंट आहे पाहण्यासाठी.
हो.
ठीक आहे.
नक्की येणार, नक्की येणार. आणि ह्या दोघी जणांना जायचंय तुळजापूरला. कुठे गेल्या?
कधी आला तर या कोणी पण.
नक्की येणार. बिझनेस आहे आपला म्हणल्यावर बिझनेसमध्ये तर आता नुसतं फिरायचंच, फ्रीडमच फ्रीडम आहे बिझनेसमध्ये.
पलीकडे निघते, पुढल्या पुढं जरा पूर्ण उतरायला वाटते. बाहेर इथं नसतात, इकडे जायचं पलीकडे आपल्याला.
एक्झिट विचारा ना कुठे आहे?
चला ना, समोर आहे.
आता आम्ही एक्झिट झालेलो आहे, बाहेर आलेलो आहे. आता जाणार आहे. सरांना माहिती आहे PMT कुठे लागतं ते.
17, 18.
अहो का इथं विचारा ना सर, इथं ऑफिस आहे, इथं विचारा पुन्हा स्टेशनला जाणार PMT कुठं लागतं.
हायवेला तिथं पुढे गेलं हायवे माहिती मला. चला, काय विचारायचं?
चला चला, सरांना.
ह्या बस येतात ना, इथं लास्ट एंट्री होती यांची.
हां.
थांबावं लागेल मग, बसनी झालं की जायचं. बसनी जाणार का मग?
बसलोय आता. मला जायचे जेवण करण्यासाठी. आम्ही आता आलेलो आहे स्वारगेटमध्ये. काय काय जेवण करणार आहे काय माहिती.
कॅपॅसिटी संपलेली आहे, भूक खूप लागलेली आहे, त्यामुळे आता आम्ही बोलत होतो.
नाश्ता पण नाही ना केला. थांबा आता.
जायचं पलीकडे आपल्याला, क्रॉस करायचं, पलीकडे जायचं आपल्याला.
तुझं नाव काय? स्वाती. ती माझी फ्रेंड झालेली आहे. म्हणजे आम्ही बिझनेसमॅन ते <laughs> बिझनेसमध्ये, एकाच बिझनेसमध्ये आहे. तिथं म्हणजे सर्वांसमोर असताना आवाज मॅडम वगैरे बोलतो, पण आता एवढं क्लोज फ्रेंड झालोय ना, तर खूप छान वाटतंय. तुम्हाला तुला छान वाटतंय?
हो, खूप छान वाटतंय.
आ?
कोमल.
हॅलो.
हा, चला चला, पटपट चला.
तर चला. थांबा, थांबा. खूप छान वाटतंय एकत्र आले आता. हे पण सगळीकडं वेगवेगळ्या ठिकाणी फुटणार आहेत. म्हणलं आता एकत्र जेवण करावा, एवढ्या दिवसातून भेटलोय तर, आणि मग हे करावं. तर चला, आम्ही हॉटेलमध्ये जातोय, मग तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ करा. गाड्या भरपूर अगं रे, घेतल्या गाड्या व्यवस्थित नसत्यात, विचार नाही करत, पायावर घालतात डायरेक्ट. चला, सर पुढं, आम्ही त्यांच्या पाठीमागं, आमची मेन मॅडम आणि त्यांच्या आम्ही खालचे.
आता झालं, स्वारगेटला आलो का?